ओम नमो भगवते वासुदेवाय. नमस्कार मित्र, आपण जेव्हा भारतीय पुराणकथांचा अभ्यास करतो तेव्हा त्यात फक्त धार्मिकता नाही, तर एक गूढ विज्ञान, तत्त्वज्ञान आणि मानवाच्या इतिहासाची गूढ उकल दडलेली आहे. आज आपण जाणून घेणार आहोत भगवान विष्णूंचे दशावतार आणि त्याचा मानवाच्या उत्क्रांतीशी असलेला थक्क करणारा संबंध. Matsya Avatar. मानव उत्क्रांतीची पहिली पायरी म्हणजे जलचर जीवन. Matsya Avatar म्हणजे जीवनाच्या सुरुवातीचा टप्पा, जिथे सजीव केवळ पाण्यातच जगतात. कूर्म अवतार. पुढे सजीवांनी जमिनीवर यायला सुरुवात केली, पण अजूनही पाण्याशी नातं जोडलेलं होतं. कासवाचं शरीर म्हणजे जल आणि स्थल याचं जीवनातील संक्रमण. वराह अवतार. आता सजीव पूर्णपणे जमिनीवर आले. वराह म्हणजे शक्तिशाली स्थलीय प्राणी, जो पृथ्वीला जलातून वर काढतो, म्हणजेच जीवनाला स्थैर्य देतो. नरसिंह अवतार. अर्धसिंह अर्धमानव, उत्क्रांतीचा महत्त्वाचा टप्पा. याचा संदेश असा की मानवी बुद्धी जागृत होत आहे, पण अजूनही प्राणी संवेदनांपासून मुक्त नाही. वामन अवतार. आता माणूस लहान असला तरी बुद्धिमत्तेने मोठा झाला आहे. वामनाने महाबलीला तीन पावलातच भूमी व्यापून दाखवली. हे मानवी आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. परशुराम अवतार. हातात फरसा घेऊन रक्षण करणारा परशुराम अजूनही सभ्यतेपासून दूर, याचा अर्थ संघर्षशील मानवाची स्थिती आहे. राम अवतार. येथे आपण एका सुसंस्कृत आणि नियमप्रिय समाजात प्रवेश करतो. राम म्हणजे धर्म, मर्यादा आणि नीतिमत्तेचं मूर्तिमंत असं प्रतीक. कृष्ण अवतार. कृष्ण म्हणजे जीवनाचा रंग, लीलाधर. इथे माणूस केवळ धर्म पाळत नाही, तर प्रश्न विचारतो, तत्वज्ञान निर्माण करतो. बुद्ध अवतार. बुद्ध म्हणजे अंतर्मुखता. हे युग आहे मनुष्याच्या आत्मशोधाचं, कर्म, भोग आणि मोक्ष यांचा समतोल समजून घेण्याचं. कल्की अवतार हे भविष्याचं प्रतीक आहे. जेव्हा अधर्म वाढेल तेव्हा कल्की येतील. म्हणजे प्रत्येक समाजात एक नवा विचार, नवा परिवर्तनकर्ता जन्माला येईल. मित्रांनो, ही फक्त धार्मिक गोष्ट नाही, ही एक जीवशास्त्रीय, सामाजिक आणि आध्यात्मिक प्रवासाची कहाणी आहे. आपले ऋषीमुनी केवळ भक्त नव्हते, ते महान वैज्ञानिक होते. त्यांनी धर्मात विज्ञान मिसळून सत्य सांगितलं. दशावतार म्हणजे धर्म, विज्ञान, मानवाची उत्क्रांती यांचा संगम आहे. आजही आपण या प्रत्येक अवतारात आपले जीवन टप्प्याटप्प्याने समजून घेऊ शकतो. जर तुम्हाला हे ज्ञान उपयोगी वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुमचा आवडता अवतार कोणता आणि का. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या आध्यात्मिक, वैज्ञानिक आणि प्रेरणादायी कथेसोबत. SP Stories, जिथे परंपरा आणि ज्ञान यांचा संगम होतो.